6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली, दृष्टकाळाने भीमरायाची प्राणज्योती चोरली. 6 डिसेंबर 1956 साली दलितांचा कैवारी, शोषितांचा पीडितांचा पुढारी आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे mahaparinirvan झाले. याच निमित्ताने लाखोंच्या संख्येने देशभरातून भीम अनुयायी चैत्यभूमी येथे अभिवादन करण्यासाठी येत असतात. तसेच या वर्षी सुद्धा 2024 या वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात भीम अनुयायांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. आपण आता चैत्यभूमी या ठिकाणी आहोत आणि तुम्ही पाहू शकताय की इथे मोठ्या प्रमाणात भीम अनुयायांनी गर्दी केली आहे. संपूर्ण देशभरातून, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून येथे नागरिक येत असतात आणि हे भीम अनुयायी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. 6 डिसेंबरच्या अनुषंगाने शासनामार्फत काही सोयी सुविधा सुद्धा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तसेच मुंबई महानगरपालिकेच्या वतीने कुठलीही भीम अनुयायांची गैरसोय होऊ नये म्हणून बऱ्याच उपाययोजना केल्या. तसेच शिवाजी पार्क या ठिकाणी सुद्धा स्वच्छतागृहांची मोठ्या प्रमाणात सोय करण्यात आली आहे. तसेच महिलांसाठी हिरकणी कक्ष सुद्धा नियोजन करण्यात आले. तर आपण इथे पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुस्तकांची तसेच वेगवेगळ्या वस्तूंची जी आहे ती स्टॉल लागलेले आहे. तिथे मोठ्या प्रमाणात जे काही भारताचे संविधान असेल किंवा बौद्ध संस्कृतीवर आधारित काही पुस्तकं असतील, ती सर्व पुस्तकं आपल्याला या ठिकाणी चैत्यभूमीच्या बाहेरील भागात पाहायला मिळतात. तसेच बुद्धांच्या काही मूर्त्या असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा असतील किंवा मग दीपस्तंभ असेल, भारताचे संविधान असेल, यासारख्या अनेक गोष्टी इथे आहेत. यासोबतच काही आपल्या व्हाईट आणि ब्ल्यू रंगाच्या काही माळा आहेत, त्या सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे काही जीवन आहे त्यातील त्यांच्या पत्नी ज्यांचा त्यांच्या कार्यामध्ये मोठा वाटा होता, माता रमाई, तसेच माता भीमाई ज्या त्यांच्या आई आहेत, तसेच गौतम बुद्ध यांच्या सुद्धा प्रतिमा आपल्याला इथे पाहायला मिळतील. 6 डिसेंबरच्या निमित्ताने चैत्यभूमी परिसरात मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. कोणत्याही भीम अनुयायाची कोणतीही गैरसोय होऊ नये किंवा कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त इथे केला आहे. तसेच आपण दादर परिसरात तसेच चैत्यभूमीच्या बाहेरील परिसर जर पाहिला तर तिथे सगळीकडे बऱ्याच म्हणजे मोठ्या प्रमाणात बॅनर्स लावलेले दिसतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे 68वा त्यांचा mahaparinirvan din आहे आणि त्या निमित्ताने त्यांना आदरांजली वाहण्यात येते आणि त्याच निमित्ताने इथे मोठ्या प्रमाणात बॅनर हे लावलेले आहेत आणि आपण पाहू शकता की मोठं जे भंते जे आहेत ते सुद्धा इथे उपस्थित आहेत. तसेच मोठ्या संख्येने इथे देशभरातून लाखो भीम अनुयायी आहेत त्यांची सुद्धा उपस्थिती इथे लाभलेली आहे. 6 डिसेंबरच्या निमित्ताने भीम अनुयायी इथे येत असतात आणि त्यावेळी इथे खूप मोठी गर्दी असते, कारण लाखोंच्या संख्येने इथे भीम अनुयायी दाखल होत असतात आणि ती गर्दी आटोक्यात राहण्यासाठी शासनाकडून सुद्धा नियमावली राबवण्यात आली आहे. आणि त्यासोबतच काही जे भीम अनुयायी आहेत ते म्हणजे खरं तर 30 नोव्हेंबर पासूनच इथे गर्दी व्हायला सुरुवात झालेली असते आणि आपल्या बाबांचं, आपल्या भीमरायाचं दर्शन घेण्यासाठी, चैत्यभूमीतील त्यांची जी प्रतिमा आहे ती पाहण्यासाठी इथे भीम अनुयायी गर्दी करत असतात आणि त्यासाठीच ते सुरुवात म्हणजे 30 नोव्हेंबर पासूनच इथे आलेले असतात आणि 30 तारीख असेल त्याच्यानंतर मग डिसेंबरची म्हणजे 6 डिसेंबर पर्यंत काही जण थांबत असतात किंवा मग आधीच भीमरायाला अभिवादन करून निघून जात असतात. 6 डिसेंबरच्या निमित्ताने दादर येथील चैत्यभूमी या ठिकाणी तर मोठ्या प्रमाणात भीमानुयायांनी गर्दी केलीच आहे. त्याशिवाय शिवाजी पार्क या ठिकाणी नागरिकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी काही त्यांच्या आरोग्याशी संबंधित म्हणजे नेत्रचिकित्सा असेल किंवा दंतव्यवस्था असेल किंवा अजून कोणती व्याधी जर अचानक कोणाला उद्भवली तर त्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे यासाठी काही स्टॉल उभे करण्यात आले आहेत आणि त्यासोबतच इथे डॉक्टर सुद्धा उपलब्ध आहेत की कोणाला समजा श्वसनाचा त्रास उद्भवला किंवा मग डोळ्यांची काही समस्या आली तर यासाठी इथे काही स्टॉल उभारण्यात आले आहेत आणि स्त्रीरोग तज्ज्ञ सुद्धा इथे आहेत आणि स्त्रीरोग चिकित्सा असेल तसेच वैद्यकीय चिकित्सा यासाठी इथे नोंदणी करून काही जर सुविधेचा लाभ घ्यायचा असेल किंवा कोणती समस्या जर ऐनवेळी उद्भवली तर यासाठी ही सोय शासनामार्फत करण्यात आली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बेस्ट उपक्रमाकडून 4 डिसेंबरपासून 7 डिसेंबरपर्यंत दादर रेल्वे स्थानक ते चैत्यभूमी अशी दर 15 ते 20 मिनिटांनी विशेष बस सेवा देण्यात येणार आहे. तर प्रवाशांच्या सोयीसाठी तात्पुरत्या स्वरूपात दैनंदिन 60 रुपयांचा बस पाससुद्धा उपलब्ध करण्यात येणार आहे. mahaparinirvan दिनी शिवाजी पार्क येथील चैत्यभूमी येथे मोठ्या संख्येने अनुयायी येतात. त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी मागच्या वर्षी मुंबई परिसरातून तसेच बाहेर गावाहून येणाऱ्या प्रवाशांसाठी दादर स्थानक ते शिवाजी पार्क मैदान चैत्यभूमी येथे जाण्यासाठी चैत्यभूमी फेरी या नावाने अतिरिक्त बस चालवण्यात आली होती. यावर्षी सुद्धा दादर रेल्वे स्थानक येथून बस उपलब्ध करून देण्यात आली आहे. याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मध्य रेल्वेने सुद्धा एक निर्णय घेतलाय. परळ ते कल्याण आणि हार्बर रेल्वेवरील कुर्ला ते पनवेल दरम्यान 12 विशेष लोकल फेऱ्या चालवण्यात येणार आहेत. विशेष फेऱ्या सर्व स्थानकात थांबणार आहेत.
सर्व प्रवाशांनी योग्य तिकीट काढून प्रवास करावा असे आवाहन मध्य रेल्वेकडून करण्यात आलंय. याशिवाय महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईमध्ये स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. यानुसार सरकारी कार्यालय, महानगरपालिका कार्यालय, शाळा, महाविद्यालये बंद असणार आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो अनुयायी चैत्यभूमी येथे येतात. त्यांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेऊन संबंधित सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करण्याचे आदेश एकनाथ शिंदे यांनी दिलेत.
महापरिनिर्वाणाच्या दिनी चैत्यभूमीवर हेलिकॉप्टरच्या मदतीने पुष्पवृष्टी करण्यात यावे यासाठी जे काही नियोजन करण्यात येणार आहे याची जी आढावा बैठक होती एकनाथ शिंदे यांनी घेतलेली आहे. यासोबतच भीम अनुयायांसाठी पाण्याची, भोजनाची व्यवस्था चांगल्या प्रकारे केली जावी, तसेच त्यांची राहण्याची व्यवस्था असेल ही कशी असली पाहिजे यासाठी सुद्धा एकनाथ शिंदे यांनी आदेश दिले. यासोबतच 6 डिसेंबरसाठी अनेक सामाजिक संस्था असतात त्या पुढाकार घेऊन त्यांचं कार्य करत असतात. जसं काय आम्ही आंबेडकरवादी सामाजिक संस्था ही गेल्या 8 वर्षापासून येथे कार्य करत आहे आणि 6 डिसेंबरच्या दिवशीने कुठेही कचरा होऊ नये यासाठी आम्ही आंबेडकरवादी ही संस्था कार्य करत असते. आणि यासोबतच काही समता सैनिक दल असतील तसेच अन्य काही संघटना आहेत ज्या 6 डिसेंबरच्या निमित्ताने इथे सहभाग घेत त्यांचं सामाजिक कार्य करत भीमरायाला अभिवादन करत असतात. तर 6 डिसेंबरच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात भीम अनुयायी इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. यासोबतचे अनेक जे काही अपडेट्स असतील ते आपण Time Maharashtraच्या सोशल मीडिया साईटवर घेतच राहणार आहोत. कॅमेरामन जिग्नेशसह किशोरी घायवट, Time Maharashtra, मुंबई.